हॅलो guys, स्वागत तुमचं नवीन एका vlog मध्ये. आणि बघू शकता आम्ही सर्व gang चालले आज फिरायला चालले.
शुभम कोणाला
कुठे अरे तरी चालले दाभोसा डॅम वर असे म्हणून उचललंय सर्वांना.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
पण आता कुठे जातील काय माहिती नाही, पण चालू जिथे जाऊ तिथे तुम्हाला दाखवू. तर आता कंटिन्यू राहा vlog मध्ये. आणि खूप दिवसानंतर भेटतोय, त्यासाठी नाही खूप दिवसानंतर भेटतोय. तर कसे आहेत तुम्ही? मजेत असाल आणि मजेत असले पाहिजेत. आणि कंटिन्यू राहा vlog मध्ये, भेटू पुढे गेल्यावर कुठे जातो तिकडे. बघू शकता
15 ऑगस्ट पासून सुरुवात करायला पाहिजे होती.
कसे चेहरे तर खूप उत्साहित चेहरे तर खूप उत्साहित दिसत आहेत.
उत्साही दिसत आहे. 15 ऑगस्ट पासून सुरुवात करायला पाहिजे होती.
कुठे जातील कुठे नेतील सर्व याच्यावर आहे. आपला हे मेन माणूस आजचा स्पॉन्सर पण म्हणू शकता. पुढे बसले ते दोघं स्पॉन्सर आहेत. तिकडे चेतन चेहरा दाखव.
त्याच्यासाठी पुढे बसवलं.
त्याच्यासाठी पुढे बसवलंय म्हणजे या सीटचे खासियत आहे, या सीटवर बसलेला असं त्यांनी स्पॉन्सर करायचं असतंय.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा।
आणि हे सगळं लाभ घेणार आहेत
प्रसादाचा प्रसादाचा लाभ.
लाभार्थी. तर आता पुढे गेल्यावर भेटू, कुठे जाऊ ते दाखवतो तुम्हाला. सो भेटू थोड्या वेळात.
हे घ्यायला इथे मिरची कोथिंबीर आधीच घ्याल तर हे बंद होणार आता.
हॅलो,
हा करायचं आहे का?
नाही घरी आहे. मग
मिरची कोथिंबीर घ्याल तर
इकडे तिकडे मिरची कोथिंबीर घ्या आता.
कोणाला नाही रे, धीरे घरी आहे. हा
आता चला, आता काय घ्यायचं आहे आपल्याला?
आपल्याला मसाला,
आता मसाला, इकडे मसाला भेटेल का
दुकान झाला बंद. आता काय आम्हाला मिरची कोथिंबीर द्या 20 रुपयाची बंद करा.
पुढच्या दुकानात? मिरची कोथिंबीर घ्यायला लावली आम्ही, बघू शकता.
सुका मसाला, सुका नाही,
सुक्का ओला मसाला घ्यायला लावला.
चिकन मसाला तिथे कुठे आहे? इथे फक्त
दुकान बघा, राखीचं दुकान, त्यामध्ये काय भेटतं रे?
ओला.
ओला मसाला भेटतो. ओला मसाला घ्यायला लावलाय. आणि ही आमची बघू शकता धन्नो.
आपल्या फ्लॅटवर जाऊया.
आणि बारकेबूचा फ्लॅट घेतलाय, बारकेच्या फ्लॅटवर जायचंय आज. आज रिव्हील करायला लावला त्यांनी आज फ्लॅट कोणता घेतलाय तो
पार्टी आज त्याला सुट्टी आहे, सुट्टी आज पार्टी करता यानी पार्टी आम्हाला तो आम्ही आणायची ना, खरं आहेत ना मग.
बघू शकता आपली गाडी. बघा काय काय घ्यायला लावलाय.
तिखट मसाला.
श्रावणवाले आहेत ते.
श्रावणवाल्यासाठी घ्यायला लावला या.
ते मुगडाळ घे ना एक दोन.
घेतली ना या.
ते चणाडाच घेतली ना, मुगडाळ घे ना.
काय पण
मुगडाळ घे.
एवढं ते
अरे मुगडाळ खा ना बैला तुझ्या.
हा ना,
नाही बरोबर घेते आपलं.
श्रावणवाल्यांसाठी घ्यायला लावला या. खाणार या स्टार्टअप घ्यायला लावला. शाकाहारी शाकाहारी जे शाकाहारी माणसं आहेत, जसं की मी आणि राहुल भाऊ, बाकीचे सर्व नॉनव्हेजवाले आहेत, यांनी पण भंग केला आहे श्रावणचा. या स्टार्टअप शाकाहारींसाठी, शाकाहारीवाल्यांसाठी ठेवलं आहे. आपल्याला कसं, आपल्याला श्रावण आहे, तर श्रावणमुळे आपण लांबूनच शूट करणार, फक्त शूट करणार, आपण खाणार नाही. काय चिकन आहे का नाही? चिकन संपलेलं आहे अशा प्रकारे. आणि मला तर वाटतं यांना पण शाकाहारीच खावं लागेल. <laughs> असा हो का चिकनच भेटला नाही तर मला का पालकची भजा, मेथी
अरे तो बंटी का असेल ना.
अशी खरेदी करायला लावली. म्हणजे सर्व प्रोडक्ट बनवण्याच्या आधीची खरेदी, काय काय लागणारे मसाले, सामग्री वगैरे खरेदी वगैरे केले. पण आता चिकन भेटत नाही यांना. आपला तर काय मेथीची भजा, पालकची भजा, गाजरचा हलवा असा बनवायचा आहे.
ही चिंचकरला.
आखीकडे 240 रुपये किलो आहे मला.
जाऊ दे ना.
मग उद्या काय करायचं आहे?
लहानपणीचा आनंद घ्यायला लावला आहे, बघू शकता सगळं सर्वांनी. हां,
हा.
शुभम येणार असेल ना आता?
त्याचा आता पता नाही ना समजा कुठं आहे तो. आईला इथे फुल गर्दी आहे, नसेल झाले ना तर कॅन्सल करू ना, असा करू ना.
हा हो हो.
आणि मांसाहारीवाल्यांसाठी चिकनची ऑर्डर दिलेली. काय दिलेलं?
तर थोडी चिकन भेटत आहे.
चिकन 65.
चिकन तळिंग, चिकन 65ची ऑर्डर दिलेली, ते बघू शकता त्या
फोन करून विचार नाही तुला शिजवलं का?
आता जाऊन बघतो त्याला,
हॉटेलमध्ये. मग आता रेडी झालंय की नाही, जर नसेल रेडी झालेलं तर माझी ऑर्डर कॅन्सल.
तर रेडी तर मग कॅन्सल.
चला जाऊन बघूया.
थांबा थांबा देतो.
गावस हा कोणाला
घेतो म्हणजे पार्सल पैसे दिले फक्त घ्यायचं, मी चिकन मग घेतो तिकडचा. चालेल, तिथे घेऊन ठेव.
चालेल. हां, तिकडे ऑर्डर दिली, ते ऑर्डर घेतो थोड्या वेळात. इकडे थांबतो, जर चिकन घ्यायला गेले ते, बाकी मी थांबतो इथे. हे मला आपलं हेच वाला चिकन घ्यायचं, चिकन घेतो थोड्या वेळात, जरा भेटतो तुम्हाला.
हे 100 रुपये नाही रे.
हा चिकन विकन घेतलेलं आता.
ती कमाई आहे की काय?
हे 100 रुपयाचे चिकन बघू शकता का कितीचं दिलंय.
आपण जाऊ शिर्डीला.
चेतनकडे सांग 200 दाखव.
खालाच नाही ना?
हा नाही मला असं वाटलं ज्याला थांबलो नसतो तर बरं आला असता.
खालाच.
मी खाणार नाही खाणार नाही, पाप लागेल मला या.
अरे वा, अरे वा. मगाशी तर असा
त्याला या आणायला सांगलाय
कधी?
मसाला.
आता बारकी कुठे जायचं आपल्या?
आता माझ्या
हा आता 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 बारकी बुनी फ्लॅट घेतला आहे, त्या बारकीच्या फ्लॅटवरच आहे.
आता आपल्या जाण्याचा, आपण फ्लॅट वरती. हा, आपण जाणार आता फ्लॅट वरती.
लोकेशन रिव्हील करणार नाही, आतमधून दाखवेन. ओके गाईज,
अजून त्याचं ही पूजा,
काय घ्यायचंय तुला आता अजून?
हा काय बोलतात त्याला,
काय नाही ना, गाडी खड्डा आहे ना.
मग
गणेश पूजा नाही काय, गणेश पूजा ना रे का सत्यनारायणची?
सत्यनारायणाची पूजा, म्हणजे चिकन दाखवशील.
सत्यनारायणची पूजा नाही, सत्यनारायणची पूजा झालेली नाही, पण त्याच्या आम्ही साईडच्या त्या साईडचा फ्लॅट आहे ना त्याच्यामध्ये करणार आहे पार्टी.
मी माझा एवढा
म्हणजे हे जेवण वगैरे बनवणार आहे. त्या साईडचा फ्लॅट त्याचा आहे, पण तो दाखवणार नाही आम्ही, कारण की तो त्याचा रेनोव्हेशन चालू आहे. त्यानंतर एकदम रेडी झाला त्यानंतर दाखवू. काय बारके भाऊ?
हा.
हां ओके.
नाही, मी या बघा, माझा असं आहे का मी
तर चला आता फ्लॅटवर गेल्यावर भेटू. मधला प्रवास दाखवत नाही आता, लोकेशन रिव्हील नाही करायची.
आपण शब्द
तर चला भेटू तिकडे गेल्यावर.
टाकला तर
One eternity later.
तर पोहोचलेत आता, बघू शकता आपल्या बारकेबूच्या साईडच्या फ्लॅटवर, बारकेबूच्या फ्लॅटवर नाही, बारकेबूच्या साईडच्या फ्लॅटवर पोहोचलेत. तो पण त्याच्या मित्राचा आहे ते बघू शकता. इकडे हे किचन ओव्हरव्ह्यू देतो तुम्हाला. आणि इकडे स्प्रे बघा कसं मार, हा बघा असं आम्ही कसं जेवणाच्या आधी सर्व बनवण्याच्या आधी. इकडे वॉशरूम वगैरे आहेत, तुम्हाला ओव्हरव्ह्यू देतोय. इकडे वॉशरूम आहेत आणि इकडे हे हा बेड वगैरे. आणि बारके हे बघा कसा कसा काम आहे.
वाईट.
अरे या बघ
सकाळचा आहे रे आपला.
हे वाटण वाटप करायला लागलाय.
अरे नुसतं परफ्यूम आहे.
लहानपणाची आठवण इमली. आता बनवायची प्रक्रिया करतील हे, कारण की आपण तर शाकाहारी आहेत, आपल्याला ऑर्डर येणार आहे. आणि हे बघा इकडे चिकन गोळा लावला, दाखवा.
ठीक आहे, जास्त वास येतो.
जास्त वास होतो काय?
आपल्याला श्रावण आहे, राहुलला आणि मला श्रावण आहे तर आम्ही हे फक्त बघू शकतो आणि आपल्याला आवडत पण आहे.
कपडा
असं प्राण्यांची हत्या करणं पाप आहे, आपण प्राण्यांची हत्या वगैरे करत नाही.
जे काही करा पण चांगलाच आहे.
तर काही आता थोड्या वेळात जरा फ्रेश वगैरे होतो, आंघोळ नाही म्हणजे हातपाय वगैरे धुतो, थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. आता जरा जास्त चांगलं चिकट वगैरे झालं, चिकट चिकट झालंय, तर तो फ्रेश होऊन भेटतो जरा तुम्हाला.
1 hour later.
Fresh होऊन निघालं म्हणजे आंघोळ वगैरे केले. आणि आता इकडे यांचे चिकन वगैरेची प्लॅनिंग चालली, दाखवतो काय करायला लागलंय.
एकच आहे, एक आहे.
बघू शकता इकडे कांदा, लसूण, आळा आणि इकडे मॅरिनेट करायला लावलंय मनीष शेलार यांनी.
बाकीचं कमसा लावलंय.
इकडे अर्धा सगळं
बघू शकता
काय नाही, आपलं सेम आपलं.
हे खूप आणलं स्पेशल, स्पेशल खूप आणलं.
इकडे कुक आणलेले आहेत, एक दोन
हे स्पेशल खूप आणलं.
स्पेशल कुक आणलेले आहेत.
Chandu Chhaya caterers,
Chandu Chhaya Chinese centre
मागून आलं, मागून मागून आलं सगळं हे.
बघू शकता हे कुक आणलेले आहेत, त्यांचे uniform same to same.
Chandu Chhaya caterers.
चौथा.
Chandu Chhaya caterers यांचं काय बोलतात त्याला, कॅटर्स आहे. त्यांनी आज त्यांच्यातर्फे त्यांच्याकडून
कॅनल पण असा पाहिजे होता. हा तिकडे आहे.
चिकन बनायला लावलं, मॅरिनेट करायला लावलंय आता.
त्याला एक्सटेन्शन लावा पाहिजे होता.
आणि इकडे कांदा लसूण आल्याची पेस्ट बनवणार आणि मस्तपैकी एकदम चिकन बनवणार. आणि आपण खाणार नाही, आपण फक्त बघणार.
इकडे आणला पण नाही.
बारकी गेला कुठे पडली?
हो वाटाण्याचा बोलताना का आणला या. आणि हे राईस, बासमती तांदूळ,
बासमती दाखवू पण ना.
बासमती तांदूळ राईस तुमच्या वेळ द्या आम्हाला काय, आम्हाला तर काय येणार आहे माहिती आहे ना, पावभाजी.
एवढा पुरल का नाही?
आयला झोमल्याला कांदा डोळा दुखा लागला कसं काय,
इंग्लिश मराठा मसाला आहे.
डेंजरस एकदम कांदा झोंबलेला आहे कानाला माझ्या.
अरे कहना क्या चाहते हो?
काय म्हणणं आहे तुझं संदेश, दोन शब्द काय बोलू शकतो का तू तुमच्या काय आज श्रावण बद्दल?
कशाबद्दल?
यांनी सर्वांनी श्रावण केलेला नाही, मग काय बोलणार यांना?
आम्हाला होत नाही श्रावण.
एक महिना श्रावण करायला काय आहे गाईज, एक महिना श्रावण करू शकता तुम्ही. एक महिना कंट्रोल पाहिजे माणसाला. एक महिना नाही, एक महिना चिकन नाही खायची गावात, एक महिना चिकन नाही खाल्लं तर काही माणूस मरू नाही शकत ना यार.
अरे हो,
मग काय एक महिना श्रावण करायला काय तुम्हाला काय हरकत काय? हा अशक्तपणा काय, एक महिना श्रावण
अशक्तपणा येतो आम्हाला लगेच श्रावण.
यो यो इकडे या.
करायला काय?
नाही, असं होईल ना, म्हणता की उठ ना.
मला असं वाटतंय गाईज की एक महिना श्रावण केलाच पाहिजे, त्यामुळे आपली पचन संस्था सुद्धा जरा आराम मिळतो. कारण की हेवी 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 खाण्यापेक्षा जरा हलकं हलकं, जसं की
बिघडते बिघडते उलट.
तुला सांगतो पुरं नाही.
पालक मेथी असं खाल्लं तर बरं ना, असं असतं गाईज.
कोण? चालेल, मी नाही जेवणार तुझ्या.
म्हणून जरा एक महिना श्रावण करावा.
राजू आहे बा तुझ्या दोन टोपा, दोन्ही टोपा राम का जेवण.
अरे मला काय
तू जेवणारस का? तू कशा
तो नाही जेवण विशेष तो.
तर गाईज असा विषय आहे गाईज, आपला ब्लॉग मोठा असा विषय होतोय की दरवेळेस बोलतो वा वा, मनातून वाटतं की मोठा ब्लॉग नाही, कारण की मोठा ब्लॉग तुम्ही बघत नाही, बघायला तुम्हाला जरा कंटाळा येतो मोठा ब्लॉग.
जेवशील?
पण छोटा छोटा ब्लॉग करायला लागला की जरा कसे सीन कॅप्चर करता येत नाही. आणि हा दुसरा स्प्रे हा एकदम भारी आहे, हा तोंडात मारू शकतो, तोंडामध्ये मारला का एकदम सुगंध येतो याचा.
बघू शकता, हा वापरत जा. तोंडाला वास येतो ना, त्यांनी हा स्प्रे वापरत जा. तर काही विषय असा काय होता आपला मेन की मोठा ब्लॉग केला की मग हे तुम्ही बघत नाहीत, पण मोठा ब्लॉगमध्ये मजा असते काही, म्हणून मोठा पण ब्लॉग बघत जा. छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये काय जरा कट कट करून टाकायला, कट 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 करून टाकायला कंटाळा येतो आणि जे जे मेन मेन सीन पण कट करायला लागतात, असा विषय होतो काही. सुभाष इसामे बघू शकता, त्यांच्या साईडच्या रूममध्ये आलोय. त्यांच्या रूममध्ये अजून काय सत्यनारायणची पूजा झालेली नाही, त्यामुळे साईडच्या ह्याच्यामध्ये करायला लागलोय. त्याच्यात मित्राचा फ्लॅट आहे हा.
गाड्यांच्या चाव्या दाखव.
आणि इकडे चाव्या बघा, बघू शकता, सर्व चाव्या इथे लावल्या जातात. असं काहीच. तर काय ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग एकदम मजेदार होणार आहे. आणि ऐ ग, लागला. एक ब्लॉग एकदम मजेदार होणार, त्यासाठी कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि आतापर्यंत लाईक केला नसेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर्स वाढा. आणि हे काय हे खलबत्ता बघू शकता, नवीन हे काय बोलतात त्याला, कोणत्या पद्धतीचा, जुन्या पद्धतीचा खलबत्ता बोलतात, अश्मयुगीन खलबत्ता.
खलबत्ता दाखव आपला. जुने जुने अश्मयुगीन, अश्मयुगीन.
किती खतरनाक एकदम.
1972 सालचा.
1972 साली खूप जुना खलबत्ता आहे हा. बघू शकता गन्स किती लागलाय. आणि हा शुभम जॉईन झालेला आपल्याला आताच, बघू शकता कशी कट मारले, झिपऱ्या कट. तर काही थोड्या थोड्या वेळात भेटू, आता जरा आराम करतो, थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केला नसेल तर, आणि घंट्याला ऑल ओव्हर करून ठेवा. ओके ओके काही तर असं आता फोडणी अशी दिले ना का नुसता धूर नुसतं टसकं लागतात, अशी अशी फोडणी दिली.
शाबाश बेटा.
बघू शकता चिकन ठेवलंय आता,
घरच बरं आहे. या नाही पारवाई.
डोळ्यातून भलभला पाणी यायला लागला.
ते तिकडं तिकडं राव, तिकडं बरं.
अरे तुम्ही भेटी तर उठा. अरे माणूसच का तुम्ही पण?
असा डेंजर डेंजर रेसिपी बनवले ना का डोळ्यातून नाकातून कुठकुठून पाणी येईल काय भरोसा नाही.
बघू शकता तुम्ही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
बघू शकता, बघू शकता, ओ my God,
बंद करा बाबा, मारी बंद.
हा घंटा ते या बघ कसं होतंय. फॅन बंद कर.
अशी डेंजर फोडणी अजून पर्यंत नाही बघितलेली. बघू शकता कसं डोळे रडून टाकला सगळ्यांना.
अशी काय तारीख होती.
जाम डेंजर, काही सांगू शकत नाही, इतका डेंजरस फोडणी दिली. आता थोड्या वेळात भेटू, असं करून करून थोड्या वेळात थोड्या वेळात भेटून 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 असं करून 15-20 मिनिटाचा ब्लॉग व्हायचा आपला.
तुम्हाला हे पाहिजे.
फार डेंजर फोडून दिले. खोकलाचे बरोबर सर्दी, सर्दीचे बरोबर नाकातून पाणी, डोळ्यातून पाणी, असा अशी बेकार फोडणी दिले. त्यांची श्रावणवाल्यांचा पार्सल आलेला आहे. पुलाव भात आणि काय, पुलाव भात आणि काय पावभाजी, पावभाजी आहे. आणि एवढे सारे मेंबर आम्ही इथे जमले आज या ठिकाणी बारकेपूच्या फ्लॅटच्या साईडच्या फ्लॅटवर. बघू शकता पाव आहेत आणि पुलाव, हे मिसळ पाव आणि हे पुलाव भात.
अरे या काय?
ती त्याच्यात हात हिस्सा बिस्सा काय नाही.
हात पण लावायचा नाही, साईडला ठेवा.
याच्यात एक एक पीस आण जरा.
श्रावणवालं, श्रावणवाल्यांसाठी वेगळं आहे, हे श्रावणवाल्यांसाठी आहे. आणि आमचं कामच झालेलं आहे. यस, काम झालेलं आहे मस्तपैकी पद्धतशीर. श्रावणवाल्यांचं उलट भारी काम आहे. आम्ही एक जण, दुसरा जण आणि हा एक जण यांनी श्रावण केलेलं, तिघांनी आम्ही श्रावण केलेला आहे. आणि बाकीच्यांना हे
नॉनव्हेज.
नॉनव्हेज आहे.
आता येता
आणि आमचं एकदम कसं पद्धतशीर काम झालेलं आहे.
येता खा नाही.
ए रामभू, हे वेफरा वेफरा जर फोड करायला लागला
अरे नाही काय.
कसा. तर काही थोड्या वेळात आम्ही बसतायत खायला, तिथपर्यंत तुम्ही वेट करा. आणि कसं खातो ते दाखवतो तुम्हाला. असं नुसतं.
आम्ही भाजी ना.
ए आपला प्लेट रालबू टोपा घेते.
नको नको घे
चला इथं बसा, इथं बसा घेऊन.
आपल्याला.
इथं ना, इथंच बरं रालबू आपल्याला, आपल्या उपर ते वरती त्यांच्यात रालबू पटकन खडबडा टाकला होता.
अरे मी काय सांगतो, ते एक टोप आणा त्याच्यातला, ते मिसळ त्याच्यात टाका, मग घ्या ना. मग टाटा हे बघ टाटा हे आम्ही
ओके, बघू शकता हा भात, ही भाजी आणि हे सर्व मेंबर आम्ही.
तुला सकाळी सकाळी तो लिंबू आहे का त्याच्यात?
<laughs> तर काय पावभाजी नको? नाही आवडत का तुला? हा, तर बघू शकता गाईज, इकडे मस्तपैकी फड पडलेला आहे.
मग रात
राहुल शेलार इकडे पावभाजी.
टाका राहतो जरा भात मिक्स करा.
भात कमी आहे आमच्याकडे.
दाखव इकडे. उद्या याच्यात दे, याच्यात.
आपल्याला काय नाही.
बेबी पण व्हेज ना.
संदेश शुभमला आवडतं त्याच द्यायचं शुभमला पुलाव भात.
याच्यात करायचं.
तुम्हाला
फार आवडतोय.
म्हणजे आयडिया किती
आता घ्यायची, याला काय म्हणतात मिसळ,
माझ्या वाटणे पाव
पावभाजी.
मिसळ भाजी आणि
पाहिजे मला माझ्या वाटणे. नाही, नूडल्स होतं. आम्हाला नको.
काय मध्ये काय सोय करायची ना तू.
एक नंबर,
काय होता?
नूडल्स.
नूडल्स ही दिवसाची इच्छा होती.
नूडल्स पण चालतं.
एक नंबर.
चला परत जाऊ.
तर काही थोडा थोड्या वेळानंतर भेटतो, आता जरा खातो, भूक लागली जरा, खाल्यानंतर भेटतो.
दाखव ना पहिल्या इकडे तिकडे टाका.
कांदा दे राहतो.
दाखवतो ना, हे बघ ना.
Much, much, much later.
आता खाऊन पिऊन झाले, आता सफाईची बारी आली आहे. सफाई करायला लावले राहुल शेलार यांनी आणि बाकीचे टी ब्रेक
सफाई करून बसला आम्ही का?
टी ब्रेक आला आता काही.
एवढा तर तुमचं काम बंद आहे. सांगायला कसं म्हणणार? आम्ही कसली ना आमची वाटी का?
Cheers guys, cheers cheers
Cheese chess.
Cheers cheers.
तुला नको संदेश थंडा?
खाल्यानंतर सफाई करणे आवश्यकता असते म्हणून राहुल शेलार यांनी सफाईचा उचलले.
कोण?
काय ते गावात काय करत तिथे ते?
ए रावल्या, तुला मी काय सांगत नाही.
ए बाथरूम चला.
ड्रायव्हर वरती विडी प्यायला लागलाय का? मग गाडीत दोन तुकडे झालं. म्हणजे याच्यावर का तो याच्यात याच्यात पडा होता, मोरीत पडा होता.
त्याला विचारला तो बोलतो, टायर फुटला तर मी सगळं काय करू? या काय बोलत नाही तो. याचे व्हिडिओ आहे डायरेक्ट. तो बोलतो टायर फुट गया तो मैं काय करू?
तर काय आता खाऊन पिऊन झाले मस्तपैकी, आता सफाई झाली, सफाई पण झाले, सफाई वगैरे झाली गाईच. आता आता थंडा पितोय, म्हणजे आता पार्टी समाप्त झाले. आणि तर गाईज, आता चाललोय घरी आम्ही बारकेभाऊच्या फ्लॅटवरून आता. तर बारकेभाऊचा मनापासून धन्यवाद, त्यांनी आपल्या फ्लॅटवर आम्हाला बोलवलं. आणि मंगेश भाऊचं पण धन्यवाद.
काय दिला त्यांनी तुम्हाला?
शाकाहारीवाल्यांची.
मंगेश भाऊ आणि शाकाहारी म्हणजे आमची सोय केलेली मंगेश भाऊनी, आमच्या शाकाहारी माणसाची.
काय किती पाव खाले?
<laughs> 16 पाव खाल्ले त्यांनी एकट्याने. मी 4-5 पाव खाल्ले असतील, यांनी 16 पाव खाल्लेत, म्हणजे रेकॉर्ड बनवून टाकला आज डेंजरस आणि ड्रायव्हिंग करताना.
गाडी चालवताना.
आणि बघा शकता नवीन ड्रायव्हर, ह्या पहिला ड्रायव्हर बघू शकता, तरी पण डॉली मिटकून चालवतो. दाखव रे रघु. बघा बघा डॉली मिटकून चालवतो. <laughs> उतरव खाली उतरवशील. बाकीचे बाईकवर गेले आणि आम्ही चाललोय कारमध्ये. तर आता व्लॉग एंड करतोय आणि व्हिडिओ आपला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटाला ऑलवर करून ठेवा, नवीन नवीन ब्लॉग येत राहतील त्यासाठी. Bye bye guys, take care, मजेत राहा. हम्मा हम्मा रम्मा रम्मा डम्मा डम्मा.
Ramba Ramba Kamba Kamba Dumba Dumba Bumba Bumba.
Like और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।